नाश्त्यासाठी मी आज हिरव्या मुगाचे घावण बनवत आहे, परंतु माझ्याकडे हिरवी मिरची नाही म्हणून मी लाल मिरची पावडरचा वापर करते. तुमच्याकडे हिरवी मिरची असेल तर तुम्ही नक्कीच तिचा वापर करा. आणि हो, आज सकाळी मला एका मैत्रिणीने खूप छान व्हिडिओ पाठवला आणि मी तो बघितला आणि माझ्या डोक्यात विचार आला की खरंच ही गोष्ट किती खरी आहे. आपण म्हणतो की माझा मुलगा माझा अभिमान, माझी मुलगी माझा अभिमान, परंतु ज्यांच्या कुणाच्या घरामध्ये सुना असेल त्यांनी खरोखर असं म्हटलं पाहिजे की माझी सून माझा अभिमान. कारण की ही रियालिटी आहे. तुमचा मुलगा किती मोठ्या पदावर असू द्या, किती तो पैसे कमवत असू द्या, परंतु त्याला हे माहीत नसतं की आपल्या आईवडिलांच्या गोळ्या औषधं कोणते आहे, ते घेण्याचं टाईम काय आहे, किंवा सून जर गावाला गेली तर दोन दिवस मुलगा तुम्हाला स्वयंपाक करून खाऊ घालू शकत नाही. हो, तो बाहेरून आणून तुम्हाला खाऊ घालू शकतो, पण स्वतः नाही बनवून खाऊ घालू शकत. मुलगीसुद्धा मुलीच्या घरी तुम्ही गेलात तर मुली तुमचा पाहुणचार करू शकते, पण तो तिचा स्वतःचा संसार, मुलं बाळं सोडून ती तुमच्यासाठी येऊन बसेल का नाही. तर सून कशी की असेना, कशी की असेना म्हणण्यामागचा भाग असा की प्रत्येकाचा स्वभाव हा वेगवेगळा असतो. चार भांडे एकत्र आले की आवाज होतोच. भांडणं हे तर मुलीशी होता, मुलाशी होता, तसे समजा सुनेशीही होत असले, परंतु तीच सून आपली किती काळजी करते, आपल्याला वेळेवर जेवायला देते, वेळेवर औषधं देते. आपल्या काळजीपोटी अनेकदा ती माहेरी जात नाही, अनेक प्रोग्रामला ती जात नाही, कारण की आपली काळजी तिला घ्यायची असते. तर ती आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे आणि नक्कीच हे म्हटलं पाहिजे की माझी सून हा माझा अभिमान. इथे मी माझ्यासाठी रोजमेरी वॉटरचे स्प्रे आहे ते मागवलेले आहे. मी कुठलंही प्रमोशन करत नाही, तुम्हालाही माहिती आहे. तर मागे मला खूप हेअरफॉल होत होता तेव्हा मी ह्या बॉटल मागवल्या होत्या, तर मला खरोखर फरक पडला. मी सेकंड टाईम ह्या बॉटल ऑर्डर केल्या. इवन मी माझ्या बहिणीलाही सांगितलं आहे, तर तुम्हालाही हेअरफॉल होत असेल तर तुम्ही नक्कीच वापरू शकता.
Hello everyone, good morning all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आणि आज आहे संकष्ट चतुर्थी, तर संकष्टी चतुर्थीच्या तुम्हाला सगळ्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. रोजच्याप्रमाणे माझी देवपूजा वगैरे करून झालेली आहे. आता लंच बनवायचा आहे. तर लंचला प्रशांतजी भेंड्या घेऊन आलेल्या आहे. भेंड्याची भाजी आणि पोळ्या बनवणार आहे.
करीना झोपली आहे मस्तपैकी. उद्या जाणार आहोत आम्ही, उद्या गुरुवार आहे. तर मग मी म्हटलं ठीक आहे चला लास्टचे दोन तीन दिवस, जसं मी तुम्हाला आधी सांगितलं की एकोणतीस ऑगस्टपासून तिचं कॉलेज सुरू होतं आहे आणि कॉलेज सकाळचं राहणार आहे, म्हणून मग मी पण काय उठवत नाही की ठीक आहे बुवा आता दोन तीन दिवस नाही का, आणि वातावरणही थंड आहे, थंडी वाजते, तर मग पांघरुणामध्ये झोपून राहायला छानच वाटतं. मी व्हिडिओ वगैरे अपलोड केला आणि आता मी स्वयंपाक करून घेते.
कॉलनीत त्यांनी त्याच सायकलनी ते मी पुढे पळत जायचो आणि ते मागून मला धडकवायचे. मी पडायचो, हा, मी खाली पडायचो, परत उठायचो, उठलो की ते हँडलने फटका मारायचे, मी पाणी पडायचो.
कोण दादा? <laughs> बापरे, दादा असे करायचे.
हा हा असं करून त्यांनी मला का त्रास तसं केलं की सायकलला का हात लावला. हां, तरी पण त्यांची सायकल दूध नीट ठेवणे, धुवून ठेवणे, हवा भरून आणणे हे काम मी करत राहिलो.
आता मुलगी दोन तीन दिवसामध्ये जाणार आहे, तर प्रशांतजी माझं लहानपण कसं गेलं का कोणास ठाऊक त्यांना अचानक आठवण आली. आणि आपले आई वडील आपल्याला लहानपणी समजा मारलं आहे, काही पनिशमेंट केली आहे, याचा अर्थ असं नाही की ते आपले दुश्मन आहे किंवा विरोधक आहे. आईवडिलांइतकं आपल्या भल्याचा विचार जगामध्ये दुसरी कोणीही व्यक्ती करू शकत नाही. मी स्वतःसुद्धा माझ्या आयुष्यामध्ये मला सगळ्यात जास्त कोणी म्हणजे मारलं असेल तर माझ्या वडिलांनी. म्हणजे सहा बहिणी आणि दोन भाऊ, आम्ही आठ जण होतो, पण सगळ्यात जास्त मार मी खाल्ला, कारण की मी खूप नॉटी होते. तर हे तिथं करीनाला त्यांच्या लहानपणीच्या काही गोष्टी सांगत होते, कारण हल्लीच्या मुलं आहे ना खूप त्यांना म्हणजे कितीही केलं तरी नाही का ते काही नाही तर काही त्यांच्या डिमांड असतात. तसं करीना खूप आमची टचवूड म्हणजे परमेश्वर कृपेने करीना काय प्रतीक काय खूप चांगली मुलं ता मुलं आहेत आणि तुम्ही पण नेहमी ॲप्रिशिएट करता. परंतु आता ती एकटी राहते म्हणून मग तिला काही गोष्टी सांगणं गरजेचं आहे की खर्च करताना विचार करून केला पाहिजे. आणि हो, काल परवा काल एका ताईंचा असा मेसेज होता की करीना खूप खर्च करते बुवा, तर मला त्यांना सांगायला आवडेल की हो, तिची ती शॉपिंग तुम्ही बघितली असेल. एक काळ असा होता की ज्या वेळेस माझी मुलं फक्त आणि फक्त ब्रँडेड कपडे घालायचे. परमेश्वर कृपेने आजही घालू शकता, नो डाऊट, पण मी तिला असं समजवलं की आपण एखादा ब्रँडेड कपडा घेतो. आता ह्याच काल रात्रीचंच आमचं बोलणं सांगते, मागच्या वर्षी तिने बर्थडेला, मागचा की मागच्याच्या वर्षी ती बर्थडे असतो तेव्हा चांगल्या ब्रँडेड ड्रेस घेते, झाराचे वगैरे, चार हजारचा पाच हजारचा. तर मी तिला कालच बोलले ने सांग ना म्हटलं, तू तो ड्रेस फक्त आणि फक्त एका वर्षामध्ये एकदा घातलाय. तर आता हो, ती बर्थडेला घेते छान ड्रेस, पण ती असं पूर्वी तिला स्ट्रीट मार्केटच्या वस्तू बिलकुल आवडायच्या नाही, म्हणजे ती घेतच नव्हती, इवन शॉपिंग करायला येत नव्हती. पण जशी जशी आता ती मोठी होते, मी तिला समजवलं की बेटा आपण कपडे घेतले तर ते एक दोनशे रुपयाची कुर्ती आपण दहा वेळेस घातली आणि ती टाकूनही दिली, नंतर कुणाला दिली किंवा नाही वापरली तर काही फरक पडत नाही. दोन हजारची घ्यायची आणि ती कपाटात पडून राहील तर त्याचा काय उपयोग आहे. आणि तिला त्या गोष्टी लक्षातही आल्या आणि म्हणून तिने आता कॉलेज गोईंग गर्ल आहे, नवीन वर्ष सुरू होतं आहे, तर मी ते दहा हजारचं हे दिलं किंवा दहा हजारची शॉपिंग, त्याच्यामध्ये तिने कुर्त्या, पॅन्ट, टॉप, त्यानंतर फुटवेअर, ते सीपर, हेअरच्या काही ॲसेसरीज, असं सगळं सगळं घेतलं. आणि त्यात प्रतीकलाही जो ड्रेस घेतला तोही त्या दहा हजारमध्येच इन्क्लूड होता. तर मला आनंद वाटतो, मला असंच वाटतं की मुलांना सगळ्या गोष्टींची सवय असली पाहिजे. आज जो दिवस आहे तो उद्या राहीलच असं नाही. आणि काय फरक पडतो कमी किमतीच्या वस्तू वापरल्या तर. मी स्वतः लहानपणापासून वापरत आली, इव्हन आजही वापरते. मला नाही ब्रँड ब्रँडचं काही एवढं हे, मला आवडतं स्ट्रीट शॉपिंग करायला आवडतं, त्या वस्तू वापरायला आवडतात. तसं तिनेही आता हळूहळू त्या सगळ्या गोष्टी एक्सेप्ट केल्या, याचा मला कुठेतरी आनंद आहे. आणि प्रशांतजींचे वडीलही बरे बरेच स्ट्रिक्ट होते, म्हणून आज ते करीनाला असं सांगत बसले की दादा असं करायचे, दादा तसं करायचे. मग मी त्यांना सांगितलं की आपण चुका तेवढ्या करायचो म्हणून आपले आईवडील आपल्याला पनिशमेंट करायचे, की आपल्या मुलांनी जीवनामध्ये यशस्वी व्हावं, सक्सेस व्हावं, चुका करू नये, हाच प्रत्येक आईवडिलांचा हेतू असतो. म्हणून जेव्हा जेव्हा आपण चुकतो, आपण काही चुकीचं काम करतो, त्यावेळेस ते आपल्याला पनिशमेंट करायचे. तर पूर्वी मारायचे आई वडील खूप, जसं की मी म्हटलं माझ्या वडिलांनी मला खूप मारले, आईने बिचारीने कधी हात नाही लावला. पण हो, मुलांना मारणं हा काही पर्याय नाही. मुलं मारून सुधरत नाही, उगस उलट ते कोडगे होतात. आमच्या दोन्ही मुलांना, प्रतीकला आणि करीनाला, प्रशांतजींनी कधी असे आपण म्हणतो ना चार बोटं देखील लावलेले नाही. परंतु हो, मी थोडेफार फटके दिले लहान असताना, पण याचा अर्थ असा बिलकुल नाही की मी मुलांना मारण्या या गोष्टीला सपोर्ट करते. मी असंच सांगेल की मुलांना प्रेमाने समजून सांगा, मारू नका. संध्याकाळ झाल्यानंतर आम्ही दोघी जिमला गेलो आणि जिममध्ये मी हे वर्कआउट करते. जसं की टमी फॅट बऱ्यापैकी वाढलं आहे, पोटावरच सगळ्यात जास्त आपली चरबी लवकर वाढते आणि त्याच्यामुळे आपलं वजन वाढतं. तर हा मी शॉर्ट्स टाकला होता, त्याच्यासाठी हे करीनाने शूट केलं होतं, म्हणजे मी एक्सरसाइज करत होते, तिने शूट केलं होतं, मी तो शॉर्ट देखील अपलोड केला होता. तर मग मी इथे अशा पद्धतीने सध्या तर थोडं थोडंच वर्कआउट करते. अर्धा पाऊण तास वर्कआउट करून आली घरी.
करीनाला मी जेव्हाही खाली घेऊन जाते मंदिरामध्ये, तिथे प्रसाद दिला जातो. तर इकडे ना प्रसाद म्हणून लेमन राईस दिला जातो, जो की साऊथची स्पेशालिटी आहे लेमन राईस. इकडे खूप ॲथेंटिक पद्धतीने तो राईस बनवला जातो आणि तिला खूप आवडतो. ती म्हणते हा राईस किती छान लागतो, किती छान लागतो. आता प्रसाद काही असला तरी प्रसाद प्रसाद असतो आणि तो खूप टेस्टी लागतो, खूप छान लागतो. पण मग मी तिला म्हटले की ते कसं आता प्रसाद थोडासाच दिला जातो. मग ती बोलली मम्मा माझ्यासाठी तू लेमन राईस बनव. तर मग मी तिच्यासाठी आता लेमन राईस बनवते आणि फर्स्ट टाइम बनवते, तरी पण म्हटलं चला तुमच्याबरोबरही रेसिपी शेअर करू. काही मैत्रिणी, काही माझ्या व्ह्युअर्स हैदराबादच्या देखील आहेत, तर त्यांनी मला कमेंट करून सांगा की मी जो बनवणार आहे तो परफेक्ट बनवते का असं. तर चला आता मी करीनासाठी साऊथ इंडियन रेसिपी लेमन राईस बनवते.
तर इथे मी पॅनमध्ये दोन तीन चमचे तेल टाकलं. ह्या राईसला थोडंसं थोडंसं जास्त तेल असतं असं मला वाटलं, तर तीन चमचे तेल मी इथे पॅनमध्ये घेतल्यानंतर तेल गरम झाल्यानंतर मी तेलामध्ये जिरं टाकलं आणि जिरं छान तडतडल्यानंतर दोन टीस्पून मी मोहरी टाकल्या, जिरं एक टीस्पून टाकलं आणि ते दोन्ही छान फ्राय झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी दोन चमचे हरभऱ्याची डाळ जी असते आपली ती टाकली आणि ती छान अशी फ्राय करून घेतली. आणि त्यानंतर याच्यामध्ये मी आता दोन चमचे टाकत आहे उडदाची डाळ. ह्या दोन्ही डाळी मी कपड्याने स्वच्छ पुसून घेतल्या आणि उडदाची डाळ टाकल्यानंतर तीही डाळ मी अशी छान फ्राय करून घेतली आणि ह्या डाळी फ्राय होत असताना असा छान असा अरोमा घरामध्ये येत होता. त्यानंतर दोन टेबलस्पून मी इथे शेंगदाणे टाकले आणि शेंगदाणे देखील फ्राय करून घेतले. तर या राईसला कांदा, लसूण असे काही प्रकार पडत नाही, यांचा असा ह्या ज्या वस्तू यांचा छान फ्लेवर राईसमध्ये उतरतो. दहा एक मी काजू अशा त्यांचे दोन पार्ट करून घेतले, दोन तुकडे करून घेतले आणि ते काजू देखील टाकले. त्यानंतर याच्या छोट्या छोट्या लाल मिरच्या वापरल्या जातात, माझ्याकडे त्या नव्हत्या, तर त्या मिरच्यांना वेगळं काही नाव आहे, तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही सांगा मला कमेंट करून. पण माझ्याकडे मोठ्या होत्या, त्यांचेच दोन दोन तुकडे करून टाकले पाच सहा मिरच्या. आणि ह्या भाताची आपण जान म्हणू शकतो कढीपत्ता, तो कढीपत्ता मी एक दहा बारा पानं कढीपत्त्याची ती देखील टाकली आणि छान फ्राय झाल्यानंतर दोन तीन हिरव्या मिरच्या मी अशा स्लाइटली कट करून घेतल्या, उभ्या कट केल्या आणि त्या टाकल्या त्याच्यामध्ये. त्याही छान फ्राय झाल्यानंतर आता मी इथे हाफ टीस्पून हळद टाकली. हळदही छान त्या मिक्सचरमध्ये मस्त मिक्स करून घेतली. त्यानंतर एक हाफ टीस्पून आलं अद्रक किसून घेतलं आणि ते देखील टाकलं. तर खूप छान मस्त फ्रेग्रन्स सुटला होता. इथे मी गरम पाणी ॲड केलं आहे, गरम पाणी ॲड करायचं असतं, तर मी दोन तीन चमचे गरम पाणी छोटा तडका पॅनमध्ये करून घेतलं आणि ते पाणी ॲड केलं. हा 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 खूप सुंदर असा एकदम वास येत होता घरामध्ये, खूप छान फ्लेवर त्या सगळ्या गोष्टींचा अरोमा. त्यानंतर इथे मी जवळजवळ दोन लिंबांचा रस त्या ह्या सर्व वस्तूंमध्ये पिळून घेतला, कारण लिंबू तर मेन आहे. लेमन राईस म्हटल्यानंतर लिंबू तर ह्या भाताचं खरं जान लिंब म्हटलं जाईल नाही का, लेमन राईस की जान लेमन. तर दोन लिंब असे पिळल्यानंतर छान मस्तपैकी बघा किती छान फ्राय करून घेतलं आणि किती मस्त कलर दिसतोय. त्यानंतर चवीनुसार त्यात टाकलं मीठ आणि मीठ टाकल्यानंतर छान हलवल्यानंतर मी याच्यामध्ये राईस ॲड करणार आहे. तर या भाताला बासमती राईस नाही वापरत, कुठलाही वापरता इतर कोलम, सोना मसुरी जे पण काही असतात, परंतु करीनाला बासमती राईस आवडतो म्हणून मी इथे बासमती राईस वापरते. एक कप मी बासमती राईस शिजवून घेतला होता. मीठ टाकून आपण जसं नॉर्मल राईस शिजवतो तसं शिजवून घेतला होता. तो राईस मी याच्यामध्ये ॲड केला आणि छान असं सगळं मिक्स करून दिलं. तर किती छान दिसतोय बघा. आणि ह्या राईसची खासियत म्हणजे हा तुम्ही बाहेर कुठं प्रवासाला देखील नेऊ शकता. हा लवकर खराब होत नाही. इकडे तर हा राईस डब्याला दिला जातो, टिफिनसाठी दिला जातो, स्कूलमध्ये जाणाऱ्या मुलांना, जॉबला जाणारी लोकंसुद्धा टिफिनला हा राईस घेऊन जातात, कारण की तो खराब होत नाही लवकर आणि खायला देखील खूप टेस्टी लागतो. तर या राईसची स्वतःचीच अशी टेस्ट असते की त्याच्याबरोबर इतर काही घेण्याची काहीच गरज नाही. खूप छान, खूप टेस्टी लागतो. आणि मी बनवलेला राईस देखील खूप टेस्टी झाला होता. करीनाला खूप आवडला, इव्हन मलासुद्धा हा राईस खूप आवडतो. तर कशी वाटली लेमन राईसची रेसिपी? आवडली का? रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much, love you all. करीनाला ज्यावेळेस मी हा राईस खायला दिला तिने साईडला थोडंसं कर्ड पण घेतलं आणि मग तो एन्जॉय केला. पण चला, मी केलेला राईस तिला खूप आवडला, मला देखील खूप आवडला. तुम्हाला कसा वाटला हे तुम्हाला कमेंट करून मला नक्की सांगा.